देव, दानव आणि मानव. लेखक Sanjay Sonawani. भाग 21. शिव-पार्वती विवाह. हिमालयाची ती अलंघ्य पर्वतराजी, पल्याडच पसरलेलं असुरांचं अवाढव्य साम्राज्य, पण त्याची माहिती ऐकीव, गुढाने भरलेली, अनेक दंतकथांना जन्म दिलेली. हिमवानाच्या राज्यातील लोकांचा असुरांना कधी पाहायचा योग आला नसला तरी त्यांच्या कल्पनेतले असुर मायावी होते. अद्भुत शक्तींनी ते म्हणे कोणतंही रूप घेऊ शकत. देवांशी तर त्यांचं एवढं वैर की ते सतत त्यांच्याशी लढतच असत. हिमवानाचं राज्य छोटं होतं. लोक काबाड कष्ट करून त्या दुर्गम दर्याखोऱ्यात राहत असत. दक्षिणेला असुर राहत असल्यानं त्यांनी ती दिशाच त्याज्य ठरवून टाकली होती. तो पर्वत ओलांडून पलीकडे जायची हिंमत कोणी करणं शक्य नव्हतं. दहशतच तेवढी बसलेली होती. ज्यांना कधी पाहिलंही नाही अशा असुरांच्या गोष्टी पोरासोरांना घाबरवायला चांगल्या कामाला येत. पण त्या दिवशी हिमवान एका काळविटाचा पाठलाग करता करता वाट चुकला आणि दक्षिणेच्या पर्वताच्या खांद्यावरील अरुंद सपाटीवर आला. तिथे त्यानं दम घेतला. काळवीट तर नजरेच्या टप्प्यातून कधीच सटकून गेलं होतं. हिमवान दमला होता. उंचच उंच देवदारांच्या दाटीत आता सूर्याच्या तिरक्या पडलेल्या तिरपांनी त्याला भान दिलं की सायंकाळ झाली आहे आणि आपण आपल्या राजधानीपासून बरेच दूर आलेलो आहोत. आपल्याला तहानही लागल्याचं त्याला आता भान आलं. त्यानं इतस्ततः नजर फिरवली. हिमालयात झऱ्यांची रेलचेलच असते. ती सपाटी ओलांडल्यावर सरळ सोट वर जाणारा हिमानं आच्छादलेला कडा दिसला. हिमातून झरणारं पाणी अत्यंत वेगानं घळीतून वाहत खाली जात होतं. त्यानं तहान भागवली. आता तो परत जायला वळणार तोच त्याच्या कानावर एका अर्भकाच्या रडण्याचा आवाज पडला. त्यानं दचकून इतस्ततः पाहिलं. या निर्जन निबीड रानात कोण रडतंय? आपण कोठे आहोत याचं त्याला आता भान आलं. आपण असुरांच्या सीमेवरील पर्वताजवळ आहोत हे त्याच्या लक्षात आलं. काळविटाच्या पाठलागाच्या नादात हे आपल्या लक्षातच आलं नाही. ही नक्कीच असुरांची काही माया असेल. हिमवान एवढा पराक्रमी पण असुरांच्या कल्पनेनंच बावरून गेला. पण काही दगड पडल्याचा आवाज आला आणि पाठोपाठ पुन्हा रडण्याचा आवाज. कोणीतरी संकटात तर सापडलेलं नाहीये ना? असुर कशाला असले आवाज करत बसतील?
Sample complete. Ready to continue?